<clears throat> नमस्कार, आपण पाहत आहात एबी मराठी न्यूज. जामखेड नगर परिषद हद्दीतील तब्बल ऐंशी कोटी रुपये खर्चाचा मल निस्सारण प्रकल्प सध्या गंभीर वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. या प्रकल्पाचे काम अत्यंत निकृष्ट, नियमबाह्य आणि संथगतीनं सुरू असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जामखेड येथे अमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य शहाजी काका राळेभात, इस्माईल सय्यद, नगरसेवक राजेंद्र गोरे, वसीम सय्यद, तालुकाध्यक्ष प्रशांत राळेभात यांच्यासह माजी नगरसेवक, युवक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत.
आम्ही सा सतत पाठपुरावा करतोय, आम्ही सतत मागणी करतोय हे काम लवकर निवेदनं दिलेत. त्या ठिकाणी आम्ही काल रस्त्यावर जाऊन पाहणी देखील केलं. रस्त्याचं काम बघितलं, तिथं दोन दिवस तीन दिवसापूर्वी काम झालंय, त्याला पूर्णपणे भेगा पडलेल्या आहेत. आणि त्यांना आम्ही सतत फोन करून सांगत असतो की धुरळा येतोय म्हणून पाणी मारा, पाणी देखील ते मारत नाही. ते मारलेले ठेकेदार आहे आणि याला संपूर्ण पाठिंबा त्या ठिकाणी सत्तेत असणाऱ्या लोकांचा आहे. आणि अतिक्रमणाचा विषय देखील आम्ही सतत पाठपुरावा करतोय, सतत निवेदन देतोय की आम्ही जे जामखेड शहराच्या बाहेर आहे, अ, कोठारी पंपापासून जे रस्त्याचे रुंदीकरण आहे ते खर्डा चौकापर्यंत आणि इकडं समर्थ हॉस्पिटल ते बाहेर साकत फाट्यापर्यंत जे रोड आहे पर्यंत जी रुंदी आहे ती रुंदी आपली समर्थ हॉस्पिटल ते खर्डा चौकापर्यंत रा केली जावी ही देखील आमची प्रमुख मागणी आहे. पण त्याची देखील ते दखल घेतली जात नाही. रस्ता कमी करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून चालू आहे आणि जर यांनी असं केलं तर आम्ही ते होऊन देणार नाही.
असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जामखेड येथे अमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य शहाजी काका राळेभात, इस्माईल सय्यद, नगरसेवक राजेंद्र गोरे, वसीम सय्यद, तालुकाध्यक्ष प्रशांत राळेभात यांच्यासह माजी नगरसेवक, युवक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. आंदोलकांची प्रमुख मागणी अशी आहे की सदर मल निस्सारण प्रकल्पाची तात्काळ तांत्रिक व आर्थिक चौकशी करण्यात यावी, दोषी ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर प्रशासकीय व कायदेशीर कारवाई करावी, तसेच सदर काम त्वरित थांबवून नव्यानं मोजमाप करून दर्जेदार पद्धतीनं काम सुरू करावे. या मागण्यांसाठी हे आंदोलन दिवसेंदिवस अधिक तीव्र होत असून प्रशासन यावर काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. या आंदोलनाची पुढील अपडेटसाठी एबी मराठी न्यूज सोबत रहा.